याच्यावर तुम्हाला सांगते, हद्दपार अशी झाली आहे की ना जरांगेने याच्यावर एक शब्द काढलाय या दोनही केसवर बरं का. तो जो कोण बाबा साहेब म्हणून त्याचं नाव होतं ना, का बाबा काहीतरी, त्याच्याबद्दल पण आणि ही जी वकील आहे मुलगी हिच्यावर पण एक ब्र शब्द जरांगे, धस, क्षीरसागर, तो कोणचा तो चंदनवाला बाबा, कुणीच नाही काढली. बजरंग बाप्पा तो कुणीच याच्यावर एक शब्द सुद्धा त्याचा निषेध व्यक्त केला नाही. म्हणजे मला सांगा, जरांगे कधी निषेध व्यक्त करणार? ज्या वेळेला त्याच्या मताच्या माणसाला मारण्यात येईल, फडणवीसाचा विरोध जो माणूस करत असेल आणि त्याला जर कुणी छेडत असेल त्या माणसाला, तर तुम्ही म्हणजे जरांगे आणि जरांगेची पिल्लावळ, तर तुम्ही बाजू घेणार का? जर फडणवीसच्या विचाराचा माणूस असेल ज्यांनी मारलं तो जरांगेच्या विचाराचा असेल, धस आणि क्षीरसागर आणि बजरंग सोनवण्यांच्या विचाराचा असेल, तर त्या माणसाला समर्थन द्याल तुम्ही का बरं? ती महिला नाहीये का? ती मुलगी ती महिला नाहीये का? मला सांगा ना, का कुणी काही बोललं नाही त्याच्यावर? ती फक्त मरायची राहिली होती, अगदी संतोष देशमुखासारखंच तिला मारलेलं आहे, फक्त मरायची बाकी होती, तेवढंच बाकी होतं. बाकी तिला संपवण्याचा घाट त्या जवळजवळ सात आठ लोकांनी घातलेला होता, तिने सांगितलंय. काय रे, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? का बरं गेला नाही जरांगे तिथं भेटायला त्या पोरीला? का बरं गेला नाही त्या पोराच्या घरी भेटायला जरांगे? त्याला पण भर रस्त्यात मध्ये सपासप वार करून संपवला ना. फक्त संशयाचं खूळ डोक्यामध्ये, काहीच संबंध नाही. ते नाही दिसलं तुम्हा लोकांना? का बरं दिसलं नाही ते सांगा? माहिती नाहीये, पण नाही हो, जे चाललंय ना ते फार चुकीचं आहे, एवढं लक्षात ठेवा. ते बीडमध्ये ज्या घटना घडल्या दोनही, एक त्या वकील मुलीला अगदी म्हणजे इतकी वाईट मारहाण केली आहे की ते बघवत सुद्धा नाही. आणि दुसरी म्हणजे ग्रामपंचायत सदस्य, त्याला फक्त संशय त्याच्यावर होता आणि त्या संशयखोर माणसाने माझ्या बायकोसोबत याचे काही अनैतिक संबंध असतील, आहेत नाही किंवा होते सुद्धा नाही, आणि अक्षरशः दिवसा ढवळ्या भर रस्त्यामध्ये वर्दळीच्या ठिकाणी सपासप वार करून त्याच्यावर त्याला संपवलं. कसं जगायचं माणसाने, कसं जगायचं आणि कसं वागायचं? बरं, माणसं फक्त मोबाईल घेऊन शूटिंग काढतायत हो. मला सांगा ना, त्याच्यावर एवढा एवढी लोकं तिथं जमलेली होती, दगडी हातात घेऊन त्याच्यावर फेकली असती, एखादा दगड त्या मारणाऱ्यालाही लागला असता, ठीक आहे लागू देत, काय टाके पडले असते दोन चार त्याला, पण हा पळाला असता ना, हा पळाला असता कुठेतरी. अरे तो सपासप वार करतोय, त्याच्या शेजारी एक कोणतरी लेडीज होती का जेंट्स माहित नाही आहे, आणि बाकीचे लोक बघतायत आणि शूटिंग काढतायत त्याचं. किती भयंकर परिस्थिती झाली हो निर्माण, सांगा ना. त्या पोरीला सुद्धा इतकं बेदम मारलं हो. काय तिला मायग्रेनचा त्रास असेल. हे बघा, ती सुद्धा हिंदूच आहे, ती मुलगी ही पत्र्याच्या घरात राहते. आई तर फक्त स्तब्ध होऊन बघत होती त्या पोरीची आई. काय परिस्थिती आहे, एवढ्या गरिबीतनं तिने शिक्षण केलंय. काय तिचं चुकत होतं ना, तुम्ही लोकांनी मीटिंग बसवायची होती. बऱ्याच ग्रामीण भागामध्ये असं आहे ना की गाव पंचायत बसती, किंवा तिच्यावर तुम्ही दुसरा वकील लावायचा होता आणि तुम्ही तिच्यावर केस करायची होती. ही लोक सफाई देतायत की तिनेच तिला मारलं. मला सांगा, इतकं कुणी कसं मारू शकतो, किंवा तिच्या घरातल्यांनी तिला मारलं आणि ती आमच्यावर आरोप करतेय. किती वाईट मारलं हो तिला. काय कुठं चाललात तुम्ही? तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? काय करताय तुम्ही? तुमचं तुम्हाला तरी कळतंय? बरं, ही अशी माणसं संपवून काय भेटतंय तुम्हाला? काय भेटतंय मला सांगा ना. तुम्ही तिच्या घरी जाऊन किंवा ती मुलगी ज्या वेळेला तुम्हाला काय त्रास देत होती किंवा तुमच्या गिरणीवर येते ना, तुम्ही तिचा व्हिडिओ शूट करायचा होता आणि पोलिसांना द्यायचा होता की बघा ही आम्हाला असा त्रास देते, किंवा तुम्ही कोर्टात मांडायचा होता तो व्हिडिओ. हे बघा ही अशी ते काय तुम्ही ज्यांनी मारलं त्यांनी जे काय त्याच्यावर स्टेटमेंट दिलंय की ती कुत्रे आमच्यावर सोडती किंवा काय नाही का, तिच्या दारून जायला लागलं की कुत्रे आमच्यावर भुंकतात, बरंच काय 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 काय. बरं, ती पोरगी एकदम लुकडी हडकुळी, तिचं जर बघितलं ना तर मला वाटतं तीस पस्तीस किलोही वजन नसेल, तीस किलोची असेल ती पोरगी, जास्तीत जास्त तीस बत्तीस किलोची.
अरे ती जर मारता मारता मरून गेली असती तर संतोष देशमुख झाला असता ना तिचा पण. इतकं मोठं प्रकरण ताजं असताना तुम्ही लोक घाबरत कसे नाही बरं? कायद्याची भीतीच नाहीये का तुम्हाला? अरे अजून त्या मारेकऱ्यांना शिक्षा पण झाली नाही संतोष देशमुखच्या, तोवर तुम्ही हे असा दुसरा कुटाणा केलाय. बरं, ह्या कुणाला तरी संपवायचं, कुणाला तरी संपवायचं एवढाच घाट घातलेला आहे. आणि जर यांच्या विचारांचा माणूस असेल तर हे सपोर्ट करतील, यांच्या विचारांचा माणूस नसेल तर ही लोक सपोर्ट करणार नाहीत. दुर्दैवी आहे जे आहे ते, दुर्दैवी आहे, भयंकर दुर्दैवी आहे. हरकत नाहीये. तेच बोलायचं होतं की दोन्हीही घटना फार वाईट झाल्यात आणि दोनही घटनेवर यांनी एक ब्र शब्द सुद्धा काढला नाही. कुठे मानसिकता चालली आहे. चला काळजी घ्या रे बाबांनो, दिवस फार वाईट आले. आणि हो, माझ्याबद्दल फार मोठा घाट घातलेला आहे मला संपवण्याचा, तर लवकरच माझी ही बातमी तुमच्या लोकांपर्यंत येईलच. माहीत नाही कुठे संपवणार आहेत म्हणून, पण संपवण्याचा घाट घातला हे मात्र कानावर आलेलं आहे. तर चला हरकत नाहीये, मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येणारच. तोपर्यंत तुमचीच sangita wankhede.